निमा इंडेक्स दोन हजार चोवीस प्रदर्शन बघण्यासाठी शनिवारी प्रचंड गर्दी झाली होती. दोन दिवसात तीस हजाराहून अधिक लोकांनी प्रदर्शनास हजेरी लावली. दुपारनंतर लोकांचा वेग वाढला. जिल्ह्याच्या तसंच उत्तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक प्रदर्शन बघण्यास येत आहेत. नवोदित उद्योजकांचे कलाविष्कार सर्वांनाच आकर्षित करतायत.
आज निमा इंडेक्स दुसरा दिवस, शनिवार असल्यामुळे भरपूर प्रतिसाद होता आणि इंडेक्स सोडून सेमिनार्स पण फार चांगले होते यावेळेस. डे डे टूला जे सेमिनार्स होते ते एच एलचा होता पहिला सेमिनार. त्याच्यात त्या लोकांनी वेंडर रजिस्ट्रेशन ठेवले होते. फक्त वे वेंडर रजिस्ट्रेशन नव्हे, पण वुमेन रेज विमेन रे वेंडर रजिस्ट्रेशन पण ठेवले होते. जास्तीत जास्ती विमेनना एनकरेज करण्यासाठी ते तो प्रोग्राम होता. त्यानंतर जो कार्यक्रम होता तो future of Nashik industry from the government officials point of view. तर त्या त्या प्रोग्रामसाठी कलेक्टर आले होते, N M R D A commissioner आले होते आणि बाकी सगळे पदाधिकारी होती होते. Police, M I D C, N M C सगळेच टीम्स होते आणि त्या लोकांनी जो नाशिकचा विजन आहे त्याबद्दल चर्चा केली आणि सा बाकी सगळे उद्योजक पण होते, वेरिय वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी होते आणि हे चर्चासत्र फार फ्रुटफुल झालं आणि I am sure ह्याच्यामधनं जे नाशिकचं भवितव्य जे सगळ्यांना दिसतं आहे ते नक्कीच ब्राईट आहे आणि wishing all the success for Nashik. Thank you.
नमस्कार, मी धीरज वडनेरे. अ, आम्ही इथे निमा इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. आम्ही इथे Royal Inks and Equipments Private Limited या नावाने आमचा स्टॉल आहे. ए डोममध्ये अ, साधारण स्टॉल नंबर आहे आमचा ट्वेंटी थ्री आणि फोर्टी सिक्स. तर याच्यात आम्ही अ, सगळ्या प्रकारचे batch coding machine, printing ink, packaging machine ठेवलेले आहे, ज्यात तुम्हाला सगळ्या लघु उद्योग अ, लघु उद्योगांपासून सगळ्या मोठ्या मोठ्या एम एन सी कंपन्यांपर्यंत सगळ्या मशीन तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथे खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. निमा इंडेक्सला भरभरून अ, लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे. तर असंच अजून दोन दिवस आहे, लोकांनी मोठ्या प्रमाणात अ, इथे व्हिजिट करावे. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.